राज्यातील बहुतांश भागात थंडी कमी झाली आहे, तर काही भागात पावसाला पोषक वातावरणाची निर्मिती होतीये. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच काही ठिकाणी गारपिटीला पोषक वातावरण असल्याचं हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ राव खुळे यांनी सांगितलंय. गुरुवार ते शनिवार म्हणजेच 26 ते 28 डिसेंबर दरम्यान 3 दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील, तर तुरळक ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह किरकोळ पावसाची शक्यता जाणवते, असा अंदाज खुळे यांनी स्पष्ट केला आहे. त्यातही विशेषतः नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नागपूर, वाशिम, गोंदिया, चंद्रपूर, नांदेड, परभणी जिल्ह्यात व लगतच्या परिसरात पावसाची शक्यता अधिक जाणवते, असं खुळे यांनी सांगितलंय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.